Hi student, Bhavna Jadhav classes या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण B Com third year semester पाच ॲडव्हान्स अकाउंटिंगमधील चॅप्टर दुसरा हॉटेल बिझनेस अकाउंटिंग यामधील आपण प्रॉब्लेम अभ्यासत आहोत. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेम नंबर सहा बघितलेला आहे. ज्यांनी कोणी तो व्हिडिओ पाहिला नसेल तर यूट्यूब चॅनेलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पूर्ण ॲडव्हान्सचे प्रॉब्लेम पाहू शकतात. तर पूर्ण हॉटेल बिझनेस अकाउंटिंगमधील पूर्ण सहा प्रॉब्लेम आत्तापर्यंत आपण बघितलेले आहेत. तर आजचा प्रॉब्लेम आहे नंबर सात. तर हा प्रॉब्लेम आज आपण पाहणार आहोत. या प्रॉब्लेममध्ये थोडंसं डिटेल्स जे आहेत तुम्हाला जास्त दिलेले आहेत, तर ते पूर्ण आपण व्यवस्थितपणे समजून घेऊन हा प्रॉब्लेम सोडवणार आहोत. जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून यापुढील येणारे नवीन व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर बघा, आजचा प्रॉब्लेम नंबर सात तर आज आपण पाहणार आहोत. तर क्वेश्चन आहे, Following is the trial balance of Hotel Paradise Limited as on thirty first December two thousand eighteen. Prepare final account of the above date. जर तुम हे तुम्हाला ट्रायल बॅलन्स दिलेला आहे, त्यावरती तुम्हाला ॲडजस्टमेंटसुद्धा दिलेले आहेत. तर बघा, हे जे आयटम दिलेले आहेत आपण एक एक आयटम लिहून घेऊन सॉल्व करणार आहोत. तर बघा, ज्या काही ॲडजस्टमेंट दिलेले आहेत तर त्या कोणत्या आहेत? तर बघा, चार ॲडजस्टमेंट तुम्हाला दिलेले आहेत. पहिले आहे क्लोजिंग स्टॉक. क्लोजिंग स्टॉक दिलेला आहे लिकर्स अँड प्रोव्हिजन स्टोअर. तर हे क्लोजिंग स्टॉक आपण कुठे घेत असतो? तर बॅलन्स शीटमध्ये करंट असेटमध्ये याचा इफेक्ट करत असतो. आणि पहिला इफेक्ट आपण पर्टिक्युलर्स म्हणजेच प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला टू मटेरियल्स काढण्यासाठी आपण याचा यूज करत असतो. त्यानंतर दुसरी ॲडजस्टमेंट दिलेली आहे depreciation at five percent on furniture. तर फर्निचरवरती तुम्हाला फाईव्ह पर्सेंट कॅल्क्युलेट करायचं आहे. त्याच्यानंतर वेजेस अनपेड आहेत, म्हणजेच आपल्याला वेजेस देणे आहे पंधरा हजार रुपये. त्यानंतर तिसरी ॲडजस्टमेंट आहे प्रोव्हाइडेड इंटरेस्ट ऑन डिबेंचर. चौथी आहे ten percent dividend on equity share. तर ह्या चार ॲडजस्टमेंट दिलेले आहेत, तर त्या कशा पद्धतीने सोडवायचे आज आपण व्यवस्थित पाहणार आहोत. तर बघा, जे काही आयटम आहेत तर ते आपण एक एक बघूया. त्याआधी तुम्ही प्रॉफिट अँड लॉस आणि बॅलन्स शीटचा फॉर्मॅट आखून घ्यायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला प्रॉफिट अँड लॉस ॲप्रोप्रिएशन अकाउंटसुद्धा काढायचं आहे. तर प्रॉफिट अँड अप्रोप्रिएशन अकाउंट हे कधी ओपन केलं जातं?
तर बघा, जेव्हा तुम्हाला इंटरिम डिव्हन डिव्हिडंट आणि लास्ट इयर बॅलन्स त्याचबरोबर करंट इयर बॅलन्स तुम्हाला दिलं जातं तेव्हा तुम्हाला profit and loss appropriation account हे तुम्हाला लिहायचं आहे. म्हणजेच त्यावेळेस तुम्हाला प्रॉफिट अँड अप्रोप्रिएशन अकाउंट काढायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला जो काही तुमचा लास्ट इयरचा बॅलन्स आहे, करंट इयरचा बॅलन्स आहे, तर ते तुम्हाला तिथे लिहून घ्यायचं आहे. तर प्रॉफिट अँड लॉसचा फॉर्मॅट कशा पद्धतीने आखायचा आतापर्यंत तुम्हाला समजले असेल तरी बघा, in the books of Paradise Hotel profit and loss account for the year ended thirty first December two thousand eighty eighteen particulars amount particulars amount अशा पद्धतीने याचा फॉर्मॅट असेल. त्यानंतर तुम्हाला profit and loss appropriation account open करायचं आहे. तर बघा, प्रॉफिट अँड लॉस अप्रोप्रिएशनचा सुद्धा फॉर्मॅट तुम्हाला पर्टिक्युलर अमाऊंट पर्टिक्युलर्स अमाऊंट अशा पद्धतीने घ्यायचा आहे करून. त्याच्यानंतर तुम्हाला बॅलन्स शीट प्रिपेअर करायची आहे. बॅलन्स शीटला डेबिट क्रेडिट साईड नसतात, तर बॅलन्स शीटला लायबिलिटी आणि असेट साईड या असतात. तर बघा, जे काही तुमचं असेटचं बॅलन्स असतं हे डेबिट असतं आणि लायबिलिटी जे असतं तर ते क्रेडिट बॅलन्स असतं. तर बघा, हा प्रॉब्लेम आपण सोडवून घेणार आहोत. सगळ्यांचा फॉर्मॅट जर प्रिपेअर करून झालेला असेल तर तुम्ही माझ्याबरोबर प्रॉब्लेम सोडवू शकतात. तर बघा, पहिला आयटम दिलेला आहे तुम्हाला दहा हजार five percent preference share ten each fifteen thousand. तर बघा, पंधरा हजाराचे दहा हजार पाच टक्के प्रिफरन्स शेअर, एक शेअर आहे दहा रुपयाचा, असे पंधरा हजार त्यांनी खरेदी केलेले आहेत. तर बघा, equity shares of rupees ten each are authorised capital. तर बघा, कॅपिटल किती दिलेलं आहे एक लाख पन्नास हजार ॲथोराइज्ड आणि प्रिफरन्स शेअर्स दिलेले आहेत एक लाख. तर हे आपण प्रिफरे प्रिफरन्स शेअर आणि ॲथोराइज्ड कॅपिटल घेत असतो का? तर नाही घेत. का घेत नाही? तर ॲथोराइज्ड कॅपिटल हे कंपनीच्या नोंदणीच्या प्रमाणपत्रात अगोदर नोंदवलेले भांडवल असते, त्यामुळे आपण याचा इफेक्ट करत नसतो. त्यानंतर दुसरं बघा, पेडअप कॅपिटल आठ हजार पाचशे पाच टक्क्यांनी प्रिफरन्स शेअर्स दहा घेतलेले आहेत, तर पंच्याऐंशी हजार हे प्रिफरन्स शेअर्स आहेत आणि चौदा हजार equity shares of rupees ten each हे एक लाख चाळीस हजार आहे. तर हे आपण घ्यायचं आहे कारण हे पेडअप कॅपिटल आहे. तर पेडअप कॅपिटल आपण कुठे घेत असतो? तर बॅलन्स शीटमध्ये लॅबिलिटीला शेअर कॅपिटलच्या खाली five preference five percent preference shares पंच्याऐंशी हजार आणि इक्विटी शेअर्स किती आहेत तर एक लाख चाळीस हजार हे तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा, परचेसेस दिलेला आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे, परचेसेस जर दिलेलं असेल, ओपनिंग स्टॉक परचेस आणि क्लोजिंग स्टॉक जर दिलेला असेल तर तुम्हाला काय काढायचं आहे, त्यावरती तुम्हाला मटेरियल काढायचं आहे, म्हणजेच किती मटेरियल लागलेलं आहे तर तो त्याचा फॉर्म्युला आहे. बघा, वर्किंग नोटमध्ये तुम्हाला लिहायचं आहे To material opening stock plus purchase minus closing stock. तर आपल्याला बघा ओपनिंग स्टॉक कुठे दिलेला आहे लिकर्स अँड प्रोव्हिजनचा. तर बघा परचेसचे परचेसेस दिलेला आहे लिकर्स अँड प्रोव्हिजन स्टोअर, तर हे दोन्हीचं दिलेलं आहे. तुम्ही हे दोन्ही आयटमचे नावं फक्त तुम्ही इथे लिहू शकतात, to liquors and provision and store. याची अमाऊंट लिहायची नाही, आपल्याला कॅल्क्युलेट करायची आहे. तर बघा प्रोव्हिजन्स दिलेले आहेत साठ हजार, लिकर्स आणि सॉरी लिकर्स दिलेले आहेत साठ हजार आणि प्रोव्हिजन दिलेले आहेत पन्नास हजार. तर ही आहे परचेसची अमाऊंट. तर इथे आपण जे सूत्र लिहिलेलं आहे त्या सूत्रामध्ये तुम्हाला परचेसच्या खाली या परचेसच्या दोन्ही अमाऊंट लिहून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर बघा सेल्स, सेल्स दिलेला आहे. तर हे सेल्स तुम्हाला कुठे घ्यायचं आहे तर तुमच्या प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला फूड, लिकर्स, अपार्टमेंट रेंट हे पूर्ण तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे. बघा फूड घेतलेलं आहे सत्तर हजार, लिकर्स घेतलेले आहेत ऐंशी हजार, अपार्टमेंट रेंट घेतलेला आहे ब्याऐंशी हजार आणि बाय मिसलेनियस इन्कम्स हे सुद्धा घेतलेलं आहे दहा हजार तीनशे. तर हे आपण प्रॉफिट अँड लॉसच्या क्रेडिट साईडला घेतलेलं आहे. तर बघा नेक्स्ट आहे आपला four percent mortgage debenture. Mortgage म्हणजे काय, तर आपण तारण ठेवून कर्ज घेतलेलं आहे. तर ही काय झाली आपली लॅबिलिटी झाली. तर हे आपण कुठे घेणार आहोत, जे दोन लाख दिलेले आहेत फोर पर्सेंट मॉ मॉर्टेज डिबेंचर. तर बघा हे जे डिबेंचर आहे तुम्हाला याच्यावरती ॲडजस्टमेंटसुद्धा विचारलेली आहे. तर ही तिसरी ॲडजस्टमेंट बघा प्रोव्हाइडेड इंटरेस्ट ऑन डिबेंचर. तर यावरती तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे. तर बघा कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करायचं आहे. जे डिबेंचर आहे तुमचे तर किती आहेत, दोन लाखाचे डिबेंचर आहेत. तुम्हाला किती पर्सेंट सांगितलेलं आहे, four percent divided by hundred. तर दोन लाखाच्या चार टक्के किती येतात, तर आठ हजार. त्यानंतर डिबेंचर इंटरेस्ट किती दिलेला आहे तुम्हाला, सात हजार पाचशे. तर सात हजार पाचशे हे कुठले आहेत, तर बघा इथे खाली आपल्याला आयटम दिलेला आहे डिबेंचर अँड इंटरेस्ट. तर सात हजार पाचशे आणि आपले डिबेंचर किती आलेले आहेत, आठ हजार. तर हे मायनस केल्यानंतर किती येतात, फाईव्ह हंड्रेड. तर याचा इफेक्ट तुम्हाला कुठे करायचा आहे, तर बघा तर तुमचे फोर पर्सेंट मॉर्टेज डिबेंचर जे आहेत याचा सेक्युअर्ड लोन खाली तुम्हाला हे फोर पर्सेंट मॉर्टेज डिबेंचर दोन लाख लिहून घ्यायचे आहेत. आणि जी काही आपण ॲडजस्टमेंट केलेली आहे सॉल्व, तर ती तुम्हाला इथे इनर कॉलमला टू डिबेंचर अँड इंटरेस्ट याची अमाऊंट इनर कॉलमला घेऊन याच्यामध्ये add outstanding interest five hundred हे करून तुम्हाला याची टोटल करून आउटरला आठ हजार घ्यायचे आहे. तर बघा आपल्या नेक्स्ट आयटम आहे बिल्डिंग, फर्निचर, इन्व्हेस्टमेंट आणि गुडविल. तर हे काय आहेत? आपल्या बिझनेसच्या असेट आहेत. तर बघा, बिल्डिंग घेतलेला आहे आपण बॅलन्स शीटच्या असेट साईडला पस तीन लाख पन्नास हजार हे आपलं बिल्डिंग आहे. त्यानंतर फर्निचर आहे. बघा, फर्निचरवरती काय आपल्याला डिप्रिसिएशन दिलेलं आहे फाईव्ह पर्सेंट. इथे बघा, तर डिप्रिसिएशन दिलं असल्यामुळे आपण फर्निचरची अमाऊंट सत्तावन्न हजार इनर कॉलमला घेतली आहे. तर याच्यावरती तुम्ही फाईव्ह पर्सेंट कॅल्क्युलेट करा, उत्तर येईल दोन हजार आठशे पन्नास. तर जे तुमचं उत्तर आलेलं आहे ते तुमच्या फर्निचर जेवढे होते त्याच्यातून लेस करून घ्या, आउटरला अमाऊंट येईल चोपन्न हजार एकशे पन्नास. ही तुमचे फर्निचर झाले. आणि याचा दुसरा इफेक्ट कुठं लिहायचा आहे तर प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला दोन हजार आठशे पन्नास टू डिप्रिसिएशन ऑन फर्निचर दोन हजार आठशे पन्नास हे तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा काय दिलेलं आहे, इन्व्हेस्टमेंट. तर इन्व्हेस्टमेंट हे कुठं घ्यायचं आहे तर इन्व्हेस्टमेंटमध्येच तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. तुम्ही इन्व्हेस्टमेंटच्या पुढंसुद्धा बावन्न हजार लिहून घेतले तरी चालतील, किंवा अशा पद्धतीने खाली इन्व्हेस्टमेंट हा शब्द आयटम लिहून तुम्ही याचे बावन्न हजार सेपरेटलीसुद्धा लिहू शकता. तर हे कुठे घेतले आपण बॅलन्स शीटच्या असेट साईडला. त्याच्यानंतर बघा गुडविल दिलेला आहे. तर गुडविल किती दिलेला आहे तर एक लाख दहा हजार. तर ही गुडविल काय आहे तर आपली फिक्स्ड असेट आहे, त्यामुळे बॅलन्स शीटच्या असेट साईडला आपण गुडविल लिहून घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला कोणता आयटम दिलेला आहे, रिझर्व. रिझर्व किती दिलेले आहेत पंच्याहत्तर हजार. रिझर्व म्हणजेच काय, रिझर्व अँड सरप्लस. तर तुम्हाला कुठे घ्यायचे आहेत लॅबिलिटी साईडला आपला रिझर्व अँड सरप्लस जे आहे त्याच्यासमोर तुम्हाला पंच्याहत्तर हजार लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा प्रॉफिट अँड लॉस एक एक दोन हजार अठरा म्हणजेच हे तुम्हाला लास्ट इयरचं बॅलन्स दिलेलं आहे. तर हे कुठे जाणार तर प्र प्रॉफिट अँड अप्रोप्रिएशन अकाउंटच्या क्रेडिट साईडला घेणार आहोत, कारण हे लास्ट इयरचं बॅलन्स आहे. तर बघा पंधरा हजार हे आपण प्रॉफिट अँड लॉस अप्रोप्रिएशनच्या अकाउंटला घेणार आहोत. बाय लास्ट इयर बॅलन्स पंधरा हजार अशा पद्धतीने तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट आयटम दिलेला आहे क्रेडिटर्स. क्रेडिटर्स कुठे घेत असतो पन्नास हजार. तर क्रेडिटर्स आपली करंट लायबिलिटी आहे, त्यामुळे क्रेडिटर्स हे लायबिलिटी साईडला करंट लायबिलिटीच्या खाली पन्नास हजार तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर पुढचा आयटम आहे डिबेंचर अँड इंटरेस्ट. तर डिबेंचर अँड इंटरेस्ट आपल्याला याच्यावरती ॲडजस्टमेंट होती, तर याच्यामध्ये तुम्हाला ॲड करायचे होते काय तर provident provide interest on debenture तुम्हाला याच्यात ॲड करून घ्यायचे होते. तर बघा डिबेंचर अँड इंटरेस्ट सात हजार पाचशे आपण प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला इथे इनर कॉलमला घेतले आहे आणि याच्यात आउटस्टँडिंग इंटरेस्ट प्लस करून आठ हजार आउटरला घेतलेले आहे.
त्यानंतर बघा wages and salary, wages and salary दिलेली आहे बावन्न हजार. तर वेजेस अँड सॅलरीवर ते आपल्याला ॲडजस्टमेंट विचारलेली आहे. तर किती सांगितलेलं आहे बघा, वेजेस अनपेड रुपीज पंधरा हजार आणि इथे किती दिलेले आहे तर वेजेस अँड सॅलरी दिलेले बावन्न हजार. तर बावन्न हजार तुम्हाला अगोदर इनर कॉलमला घ्यायचे आहेत आणि जे तुम्ही अनपेड केलेले आहेत तर ते तुम्हाला ॲड करायचे आहेत. ॲड करून आउटरला अमाऊंट येईल सदुसष्ट हजार आणि याची दुसरा याचा जो दुसरा इफेक्ट आहे तर तो तुमचा बॅलन्स शीटमध्ये लॅबिलिटीला अनसेक्युअर्ड लोन याच्या खाली unpaid wages sorry current लायबिलिटीच्या खाली तुम्हाला अनपेड वेजेस पंधरा हजार हे लिहून घ्यायचे आहेत. तर बघा पंधरा हजार हे आपण वेजेसचे लिहून घेतलेले आहेत. त्यानंतर आपली हॉटेल एक्सपेन्सेस, तर हॉटेल एक्सपेन्सेस किती आहेत तर सात हजाराचे हॉटेल एक्सपेन्सेस आहेत. तर हे कुठे घेणार आपले debit all expenses and losses. तर पूर्ण एक्सपेन्सेस आपण प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला घेत असतो. तर हॉटेल एक्सपेन्सेस सात हजार आपण प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला घेतलेला आहे. त्याच्यानंतर general and administration express expenses तर एकोणीस एकोणतीस हजार पाचशे हे सुद्धा आपले एक्सपेन्सेस आहेत, त्यामुळे आपण हे सुद्धा प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला लिहून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बघा रिपेअर्स, तर रिपेअर्स हे काय आहे, रिपेअर्ससुद्धा आपला एक्सपेन्सेस आहे, खर्च आहे, त्यामुळे दोन हजार एकशे पंच्याहत्तर हे सुद्धा प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला घेतलेला आहे. त्याच्यानंतर दिलेला आहे interim dividend for preference share, कितीचं दिलेलं आहे बघा. इंटरिम डिव्हिडंड म्हणजे मध्यंतर लाभांश, स्टॉक एक एक दोन हजार अठरा म्हणजे हे तुम्ही दिलेलं आहे लाभांश, मध्यंतर तुम्हाला लाभांश झालेला आहे हे दिलेलं आहे, म्हणून कुठे जाईल तर इंटरिम डिव्हिडंड हा तुमचा प्रॉफिट अँड अप्रोप्रिएशन अकाउंटच्या डेबिट साईडला टू इंटरिम डिव्हिडंड दोन हजार एकशे पंचवीस हे प्रॉफिट अँड लॉस अप्रोप्रिएशन अकाउंटच्या डेबिट साईडला घ्यायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट आयटम आहे लिकर्स प्रोव्हिजन अँड स्टोअर. तर हे काय आहे तर तुमचं ओपनिंग स्टॉक आहे. तर हा ओपनिंग स्टॉक बघा, लिकर्स दिलेले आहेत बावीस हजार, प्रोव्हिजन अँड स्टोअर दिलेले आहेत तीन हजार दोनशे. तर मी तुम्हाला सांगितलेलं होतं की इथे वर्किंग नोटमध्ये तुम्ही ओपनिंग स्टॉक प्लस परचेस, तर परचेसच्या खाली आपण साठ हजार पन्नास हजार अमाऊंट घेतलेल्या होत्या. तर आपल्याला इथे ओपनिंग स्टॉकच्या अमाऊंट दिलेले आहेत, त्यामुळे तुम्ही बत्तीस हजार आणि तीन हजार दोनशे हे ओपनिंग स्टॉकला घेऊ शकतात. बावीस हजार आणि तीन हजार दोनशे हे ओपनिंग स्टॉक आहे आणि लेस क्लोजिंग स्टॉक. तर बघा पहिली ॲडजस्टमेंट दिलेली आहे क्लोजिंग स्टॉक, लिकर्स किती दिलेले आहेत पंचवीस हजार, पंचवीस हजार घेतलेले आहे. तर लिकर्सचे ओपनिंग स्टॉक बावीस हजार प्लस साठ हजार मायनस पंचवीस हजार तर किती येतील? सत्तावन्न हजार. आणि प्रोव्हिजन अँड स्टोअरचं क्लोजिंग स्टॉक किती दिलेला आहे? तर पंधरा हजार. ओपनिंग स्टॉक आहे तीन हजार दोनशे प्लस परचेस आहेत पन्नास हजार लेस क्लोजिंग स्टॉक पंधरा हजार मायनस म्हणजेच बरोबर इक्वल येईल तुमचं अडतीस हजार दोनशे. तर हे कुठे घ्यायचं आहे? तर प्रॉफिट अँड लॉसच्या डेबिट साईडला आहे तुम्हाला टू मटेरियल्स युज्ड लिकर सत्तावन्न हजार आणि प्रोव्हिजन अँड स्टोअर अडतीस हजार दोनशे हे इथे लिहून घ्यायचं आहे. आणि याचा सेकंड इफेक्ट तुम्हाला कुठे द्यायचा आहे? तर बॅलन्स शीटमध्ये करंट असेटमध्ये क्लोजिंग स्टॉक चाळीस हजार अशा पद्धतीने तुम्हाला घ्यायचा आहे. तर हे चाळीस हजार कुठली तुम्ही टोटल करायचे आहे? तर जी तुम्हाला ॲडजस्टमेंटमध्ये क्लोजिंग स्टॉक दिलेला आहे, लिकर्स पंचवीस हजार, प्रोव्हिजन अँड स्टोअर पंधरा हजार याची प्लस करून तुम्हाला इथे क्लोजिंग स्टॉक म्हणून लिहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा पुढचा आयटम आहे कॅश आणि बुक डेट सन्ड्री डेटर्स हे आपण कुठे घेत असतो आणि कॅश हे सुद्धा आपली करंट असेट आहे, त्यामुळे आपण हे दोन्ही आयटम करंट असेटमध्ये घेणार आहोत, कॅश आणि बुक डेट. कॅश आहे तेराशे आणि बुक आहेत पंधराशे, तर हे आपण करंट असेटला लिहून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बघा आपले ॲडजस्टमेंट पहिल्या पहिली ॲडजस्टमेंट करून घेतलेली आहे, दुसरीसुद्धा घेतलेली आहे, तिसरी घेतलेली आहे, त्याचबरोबर चौथीसुद्धा ॲडजस्टमेंट आपली राहिलेली आहे. तर बघा ten percent dividend on equity shares, तर आपल्याला इक्विटी शेअर्स कितीचे आहेत? तर बघा पेडअप इक्विटी शेअर्स आहेत एक लाख चाळीस हजार, तर एक लाख चाळीस हजारावरती त्यांनी टेन पर्सेंट डिव्हिडंड दिलेला आहे, तर तो आपल्याला कॅल्क्युलेट करायचा आहे. तर बघा एक लाख चाळीस हजार into ten divided by hundred, तर याचं येईल एक चौदा हजार याचा डिव्हिडंड येईल. तर हे चौदा हजार तुम्हाला कुठे घ्यायचे आहे? तर बघा तुमचा हा डि डिव्हिडंट आहे तो फायनल डिव्हिडंट आहे, तर प्रॉफिट अँड लॉस अप्रोप्रिएशन अकाउंटच्या डेबिट साईडला टू फायनल डिव्हिडंट चौदा हजार हे तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत. त्यानंतर हा तुम्हाला सेक्युअर्ड लोनमध्ये बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला सेक्युअर्ड लोन आपण घेतलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला फायनल डिव्हिडंड चौदा हजार इथे याचा दुसरा इफेक्ट करायचा आहे. अशा पद्धतीने चौथी ॲडजस्टमेंट तुम्हाला सोडवून घ्यायची आहे. जर यात काही कुणाला अडचण असेल, काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. जर प्रॉब्लेमचं तुम्हाला आन्सर पूर्ण व्यवस्थित दिसत नसेल तरीसुद्धा तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. मी हा प्रॉब्लेम टेलिग्राम चॅनेलवरती सुद्धा अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर हा प्रॉब्लेम आपला सोडवून झालेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण प्रॉब्लेम नंबर आठ हा सोडवणार आहोत. त्याही आधी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या या चॅनेलवरती तुम्हाला पूर्ण व्हिडिओ भेटून जातील, तसेच व्यवस्थित प्रॉब्लेम सॉल्विंगसुद्धा आपण घेत आहोत. धन्यवाद.